काल पडलेल्या परतीच्या पावसामुळे पुणे जिल्ह्यात शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. इंदापूरसह बारामतीत देखील शेतकऱ्यांना पावसाचा फटका बसतोय. मुसळधार पावसामुळे केळीच्या मोठ्या बागा देखील उद्ध्वस्त झालेल्या आहेत, तर दुसरीकडे द्राक्ष बागेला सुद्धा अगदी मोठा फटका बसताना पाहायला मिळतोय. द्राक्षाचे घड तयार होत असतानाच इथं पाऊस झाल्यानं द्राक्ष बागायतदारांचं देखील नुकसान झालेलं आहे.
काल झालेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात बळीराजाचं नुकसान जे आहे ते राज्यभरात झालेलं पाहायला मिळतं आणि हा सगळा आढावा आपण घेतोय. सध्या मी बारामतीमध्ये आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी केळीच्या बागा ज्या आहेत अगदी चांगल्या पद्धतीने उभ्या होत्या आणि त्याला गड सुद्धा आले होते, फळं सुद्धा लागलेली होती, परंतु हे सगळे केळीचे खांब जे आहेत ते अशा प्रकारे कालचा पाऊस आला आणि मोठ्या प्रमाणात पाणी सुद्धा या सगळ्या परिसरात साचलेलं होतं, या बागेत साचलं होतं आणि त्यामुळे जे फळं तयार झालेली होती केळीची ती आता संपूर्ण झाडं जी आहेत ती केळीची या ठिकाणी पडलेली आपल्याला पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते या ठिकाणी झालेलं आहे. अगदी हातातोंडाशी आलेला घास जो आहे तो कुठेतरी बळीराजाचा आता निसर्गाने हिसकावून जो आहे तो घेतलेला पाहायला मिळतोय. दरवर्षी वेगवेगळी संकटं जी आहेत ती बळीराजाला सहन करावी लागतात, शेतकऱ्याला सहन करावी लागतात. ही केळीची बाग जी आहे ते अशा प्रकारे उद्ध्वस्त झालेली आहे. तर माझ्या बाजूला जर आपण पाहिलं तर या ठिकाणी ही द्राक्षाची बाग आहे. या द्राक्षाच्या बागेला सुद्धा फटका जो आहे तो बसलेला आहे. द्राक्षाचा सीझन अजून नाहीये, परंतु सुरुवातीचे जे कोंब येत असतात किंवा सुरुवातीची जी फुलं येत असतात त्यांना कुठेतरी फटका बसतोय आणि त्यासाठी सुद्धा आता शेतकऱ्यांनी मेहनत जी आहे ती घ्यावी लागते. या सगळ्या संबंधी बोलण्यासाठी इथले शेतकरी आपल्या सोबत आहेत.
आमच्या द्राक्षाच्या बागाचं पण खूपच नुकसान झालं. जवळजवळ 20-25 वर्षात एवढा पाऊस कधी पडला नव्हता, एवढा पाऊस पडला आणि आता नुकतंच एक 15 दिवस झाले छाटणी झालेली, पण त्याच्यात पोग्यात पाणी साठून घड जाग्याच विगरला, असं म्हणजे 50-60% मालच गेला आमच्या बागाचा.
केळीचं सुद्धा सगळे
आणि केळीसुद्धा पाऊस साठल्यामुळे जाग्यावर केळीचं फळ असताना ते झाडं पडली खाली.
या वर्षीच असं झालं की आधी कधी घडलं होतं असं काय?
मागल्या 7-8 वर्षापूर्वी घडलं होतं, पण एवढं बागाचं नुकसान नव्हतं झालं. केळी संपूर्ण सपाट झाली की 5-6 वर्षापूर्वी पण.
नुकसान जे आहे ते बळीराजाचं किंवा शेतकऱ्याचं एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, त्यामुळे सण साजरा करता येऊ शकणार नाही असं शेतकरी बांधव या ठिकाणी आपल्याला म्हणताना पाहायला मिळत आहेत. परंतु शेतकऱ्यांना आता सरकार कशा प्रकारे मदत करतो, लवकरात लवकर हे सगळे पंचनामे सरकार करतो का हे पाहावं लागेल. आपण जर पाहिलं तर सकाळपासूनच सगळीकडे फिरतोय, मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे, ज्या प्रकारे जे पिकवलेलं पीक होतं, जे हातातोंडाशी आलेला घास होता तो कुठेतरी निसर्गाच्या या संपूर्ण यामुळे जो आहे तो घात झालेला आहे किंवा नष्ट झालेला आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर यांना मदत द्यावी अशी मागणी सुद्धा आता शेतकरी करताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन योगेश सोबत विनायक डावरुंग, TV9 Marathi, Baramati.